मृद आणि जलसंधारण विभागानं संपूर्ण राज्याचा बृहद मृद आणि जलसंधारण आराखडा तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत सह्याद्री अतिथीगृह इथं आयोजित जलसंधारण महामंडळ आढावा बैठकीत ते बोलत होते. बृहत मृद आणि जलसंधारण आराखडा हा महाराष्ट्र सुदूर संवेदन उपयोजन केंद्र, भूजल सर्वेक्षण आणि विकास संस्था यांच्या पाणलोट नकाशाच्या सहाय्याने तयार करावा, असंही ते म्हणाले. राज्यातील जलसंधारण महामंडळाच्या कामांमध्ये माथा ते पायथा तत्वानुसार आणि पाण्याच्या लेखाजोखा आधारे आवश्यक त्या ठिकाणी आणि योग्य बांधकाम प्रकार निश्चित करूनच धोरण राबवण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. या बैठकीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड, मुख्य सचिव सुजाता सौनिक उपस्थित होत्या. शालेय विद्यार्थ्यांना मूल्याधारित शिक्षण मिळावं यासाठी शालेय अभ्यासक्रमात मूल्यवर्धन 3.0 हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शालेय शिक्षण आणि शांतीलाल मुत्था फाउंडेशन यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. मूल्यवर्धन 3.0 हा उपक्रम अतिशय चांगला उपक्रम असून यामुळे विद्यार्थी लोकशाहीचे जबाबदार, संवेदनशील आणि सक्षम नागरिक बनतील. त्यासाठी तातडीनं या सामंजस्य कराराची अंमलबजावणी करावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण अर्थात